मंडळी, स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या रंजक वळणावर आहे. गेले काही दिवस सायली आणि अर्जुनचे चाहते त्यांच्या लग्नाची वाट पाहत होते. अखेर सायली आणि अर्जुनचं लग्न झालं असून दोघंही सुखी संसारात रमले आहेत. अशातच आता अभिनेत्री सायली म्हणजे जुई गडकरीने तिच्या चाहत्यांना आनंदाची बातमी दिली आहे. अभिनेत्री जुई गडकरीचा मोठा असा चाहता वर्ग आहे. दैनंदिन जीवनातील बऱ्याचशा गोष्टी ती तिच्या चाहत्यांबरोबर सोशल मीडियाच्या माध्यमातून शेअर करत असते. अशातच जुई गडकरीने तिच्या चाहत्यांना एक आनंदाची बातमी दिली आहे. तर जुई गडकरीने नुकतीच एक इंस्टाग्राम स्टोरी पोस्ट केली आहे. या पोस्टमध्ये जुई गडकरी लवकरच नवीन प्रोजेक्टमध्ये काम करताना दिसणार आहे. "Shot for something beautiful with some real nice people" असं म्हणत जुईने काही शूटिंगचे फोटोज तिच्या इंस्टाग्राम स्टोरीवरती शेअर केले आहेत. आता जुई गडकरीचे हे नव्या शूटिंगचे फोटोज एखाद्या ॲड फिल्मचे, मालिकेचे अथवा चित्रपटाचे आहेत हे लवकरच कळेल. जुईला या नव्या प्रोजेक्टसाठी मनपूर्वक शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.